सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागले.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची एक दिलासादायक बातमी आपल्यासमोर आली आहे. अखेर पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि जर तुम्हाला पीक विमा लागत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण की मी सांगणार आहे कोणत्या शेतकऱ्याला पीक विमा किती मिळणार, कधी मिळणार आणि कसा मिळणार व नाही मिळाल्यास काय करायचे याची आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे. व त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. पस्तीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा आज जमा होणार आहे. पीक विमा जमा शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेला आहे अखेर मंजूर झाले असून आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा व्हायला सुरुवात होत आहे. आज तुमच्या खात्यात जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पण बाराशे कोटी रुपये पंतप्रधान पीक विमा योजनेत जमा केली जाणार आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. चौदा जिल्ह्यांमधील आजपासून पीक विमा वाटप आहे. थोड्या वेळात चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पंधरा हजार रुपये जमा होण्यासाठी मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केली आहे. यामध्ये जवळपास दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे असं सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विम्याचे पैसे जमा होत आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळणार. दोन हजार बावीस पासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता पस्तीस हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळणार आहे. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर त्याचे कारण सरकारने सांगितले आहे. ते म्हणजे दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस मधील मागील या तीन चार वर्षात पीक विमा शेतकऱ्यांना दिला नव्हता. पीक विमा जमा होणाऱ्या शेतकऱ्यांना दिवाळी गोड होणार होती, त्यामुळे शेतकरी वर्ग सावकारवर नाराज होते. पण आता सरकारने सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी जानेवारीच्या या महिन्यात पीक विमा वाटप करत आहे. आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होत असल्याची माहिती समोर आली आहे. तुम्हाला आताच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपले देश देशाचे कृषी मंत्री सर्व चव्हाण यांनी बत्तीस लाख शेतकऱ्यांना खात्यावर पीक विमा सोडलेले सांगितले गेले आहे. थोड्या वेळात तू तुमच्या आता खात्यामध्ये पीक विमा या चौदा जिल्ह्यांच्या तुमच्या खात्यात येणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवले गेले याची यादी सुद्धा सरकारने जाहीर केली आहे. आता चौदा जिल्ह्यांमधील पीक विमा जाहीर होत आहे. आता उद्या सरकारने चौदा जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पीक विमा तुमच्या बँक खात्यात आहे या दोन तीन तासामध्ये जमा होणार आहे. हा पीक विमा सरकारने मंजूर केला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्या वेळात तुमच्या बँक खात्यात वेगवेगळ्या पद्धतीचा पीक विमा जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यांमधील पीक विमा वाटपाचे झाले आहे आणि आता या चौदा जिल्ह्यांचा नंबर आहे. येत्या दोन तीन तासामध्ये पैसे जमा होणार. हा पीक विमा आता सरकारने मंजूर केला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज सरकारवर खुश होणार आहे. थोड्या वेळात तुमच्या बँक खात्यात वेगवेगळ्या पद्धतीचे पीक विमा जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यांमधील पीक विमा वाटप झालेले आहे व कोणत्या शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये मिळणार ते मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगणार आहे. चौदा जिल्ह्यांना नंबर असल्यामुळे चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना आज पीक विमा वाटपाचे करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांना कृषी विभागाला दिले आहेत. आता बघा, चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही वेळात पीक विमा जमा होईल. कृषी विभागाने सांगितले आहे की आज काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपयाचा पीक विमा येणार आहे. जर तुमचा दोन हजार बावीस पासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला दोन तीस हजार रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळू शकतो. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या मे महिन्याबद्दल राहिलेले सर्व तुम्हाला पैसे मिळतील.
रुपयापर्यंत पीक विमा काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बावन्न हजार रुपये, कोणाच्या शेतात एकोणपन्नास हजार रुपये, कोणाला पन्नास हजार रुपयेपर्यंत पीक विमा मिळत आलेला आहे. फक्त या चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विमा सोडण्यात येणार असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. आपण राज्यातील एकूण छत्तीस जिल्हे बाद आहे. काल काही जवळपास सहा ते सात जिल्ह्यांमधील पीक विम्याचे वाटप झाले आहे. शेतकऱ्यांना वाटत होते की पीक विमा हजार किंवा दहा हजार रुपये किंवा पंधरा हजार रुपये येईल, परंतु केंद्र सरकारने दोन हजार बावीस तेवीस चोवीस व पीक विमा सर्व एकत्र मिळून एकदम खात्यात पीक विमा पन्नास हजार किंवा चाळीस हजार रुपये असे टाकण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. तुमच्या शेतीचे पिकाचे दोन हजार बावीस तेवीस चोवीस मधील बाजरी पिकाचे नुकसान झाले असेल त्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, मोठ मटकी, शेंगा अशा सर्व पिकासाठी सर्व यादी जाहीर केली आहे. जवळपास पस्तीस पिकांची नोंद या पीक विमा आढळली आहे. या पीक विम्यातील सोयाबीन, कांदा, बाजरी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांसाठी पीक विमा मंजूर असल्याचे सांगितले जात आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या किती पैसे येणार आहे, कधी येणार आहे, तुम्ही पात्र आहेत की नाही ते नक्कीच कळणार. या चौदा जिल्ह्यांमधील पीक विमा जमा होत आहे हे मी तुम्हाला शेवटी नक्की सांगणार आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांना बँक खात्यात पीक विमा सोडवणे असे आदेश दिले आहे. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा थोड्याच वेळात सोडण्यात येणार आहे. सहा जिल्ह्यांमधील पीक विमा वाटप झाल्यानंतर आता या चौदा जिल्ह्यांचा पीक विमा वाटपाचे असे कृषी विभागाने आदेश देण्यात कोणत्याही चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा होणार आहे ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी कोणकोणते शेतकरी अजून या पात्र आहे ठरले आहे जाणार आहे याची यादी सुद्धा तुम्हाला दोन मिनिटात सांगणार आहे. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे की सर्व बँकना पीक विमा जमा होणार नाही. काही मागच्या वेळी जो पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नाही आणि आता सरकारला परत त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान झाले होते. म्हणूनच आता सरकारने पीक विमा सोडण्याचे फक्त बारा बँक निवडले आहे. बारा बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त या बारा बँकना प्राधान्य दिले आहे. सरकारने काही पीक विमा सरकारकडून सोडले जाणार आहे, त्यामुळे बारा बँक सोडा बँक राहत आहे, पण मग असल्याचे पीक विमा सोडण्याचे कंपनीची अडचण येत असल्याचे समोर आले आहे. यामध्ये लवकरच जमा होणार नाही असलेले सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन बघा कोणकोणत्या बँक हा पीक विमा सोडले जाणार आहे. आज, उद्या, परवा असे तीन टप्प्यामध्ये पीक विमा तुमच्या बँक खाला येणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. विम्यासाठी बारा बँकची निव जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा सहकारी bank, H D F C bank, I C I C bank, Kotak Mahindra bank, post bank, bank of Maharashtra, bank of India, bank of post, Indian corner bank, bank of Baroda. जवळपास चौदा ते पंधरा हजार शेतकरी बाहेर यामधून पडणार आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी पीक विमा थोड्याच बातमी आली होती. शेतकऱ्यांना गावरान जमिनी, रस्त्यावरील जमिनी, कॉलनीच्या बाजूला सहकारी जमीन दाखवून पीक विमा घेतला, त्यांना पीक विमा मिळणार नाही, सोडले जाणार नाही. तुम्हाला जिल्हा आहे का ते बघा. धन्यवाद.